जाणून घ्या शनिवारचे अत्यंत प्रभावी महाउपाय. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. शनिवार हा शनिदेवाचा दिवस मानला जातो हे आपण सर्व जाणतो. शनिग्रहाचा राशीच्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही परिणाम होऊ शकतात. नकारात्मक प्रभाव घातक ठरू शकतात, कारण ते एखाद्या व्यक्तीच्या जीवनात गंभीर परिणाम घेऊन येतात. जर एखादी व्यक्ती शनी सती आणि शनी साडेसातीतून जात असेल तर शनिवारी काही उपाय करून शनीच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळू शकते. ज्यांना शनी ढय्या, साडेसाती किंवा शनिदोषाचा त्रास आहे त्यांनी शनिवारचे उपाय करणे अत्यंत आवश्यक आहे. जर एखाद्याच्या कुंडलीत शनी अशक्त स्थितीत असेल तर त्या व्यक्तीवर अनेक संकटे येतात, तसे तो अनैतिक कार्यात गुंततो आणि त्याला पैशाचे नुकसानही होते. त्या व्यक्तीचे आयुष्यही सतत अपघातांनी वेढलेले असते. अशा स्थितीत शनिदोषाने त्रस्त झालेल्या व्यक्तीने आपला शनिदोष दूर करण्यासाठी शनिवारी काही उपाय करावेत. आता आपण अशा उपायांविषयी जाणून घेऊया जे व्यक्तीचे दुर्दैव दूर करण्यास मदत करू शकतात. शनिवारचे उपाय. प्रत्येक शनिवारी कणिक, काळे तीळ आणि साखर यांचे मिश्रण तयार करून मुंग्यांना खाऊ घालावे. शनिवारी सूर्यास्ताच्या वेळी काळ्या घोड्याची नाल किंवा बोटीच्या खिळ्याने अंगठी बनवून मधल्या बोटात शनिदेवाच्या नावाचा जप करावा.
घालावे.
शनिवारी काळे कापड, लोखंडी भांडी, काळे तीळ, घोंगडी, उडीद डाळ या वस्तूंचे दान करावे. माकडांना गूळ आणि हरभरा खायला द्यावा. प्रत्येक शनिवारी हनुमान चालिसाचे पठण करावे. शनिदेवाला निळ्या रंगाची फुले अर्पण करावीत आणि रुद्राक्ष सामग्रीसह ओम शप शनिश्चराय नमःचा जप करावा. शनिवारी एका भांड्यात तेल घेऊन त्यात तुमचा चेहरा पाहावा. नंतर ते तेल एखाद्या गरीब व्यक्तीला दान करावं. शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याखाली दिवा लावावा. शनिवारी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन शिवलिंगाला अर्पण करावे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.